तर कशा आहात सगळ्या, एका नवीन व्लॉगमध्ये मी तुम्हाला सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तर आंब्याची फवारणीचा व्लॉग जर बघितला नसेल तर जाऊन बघा. आणि मी आता आणली आहे प्रत्येकाची गाडी, ते आहे आपल्या ताब्यात. <laughs> आणि आता आपण त्याच्यानं फिरूया, बघूया कुठं काय जाणं तर नाही अजून, जायचं कुठं ठिकाण असं फिक्स नाही आहे. आणि बघू काय प्लॅन होतं. पण आता संतोषांनाकडे जाऊया. संतोषांनाला काल जाता आलं नाही त्याच्याकडे, आजीला, आणि बघूया. आणि मग आपण आमचं काय दिनचर्या आहे आजची तुम्हाला पुढं कळेलच, कुठं काय जातोय काय काय ते काय ते. तर निघूया आपण. येतो कोण म्हणजे मी काल
कधी आजीला घेऊन काय लवकर आणलीस आजीला?
मग आजी आहे घरी, त्या गोळ्या नाही भेटत मुंबईला.
होय?
हा अण्णाच कुठे गेला?
अण्णा देवरुखला गेला.
काकी पण
नाही, आत्ताच गेला. त्याचं काय काम आलं तर फोन केला.
तर अण्णा गेला बाहेर, पोलीस पाटील बोलल्यावरती काम येतातच, तहसीलदार ऑफिस, तलाठी ऑफिस. मी आलोय चिक्कू बघायला अण्णाच्या इथला. ह्याचा एक चिकू म्हणजे चार चमच, चार ते पाच चमच साखर. एवढा गोड चिकू, एवढा गोड चिकू सांगू शकत नाही, एवढा गोड चिकू आहे हा. म्हणजे जे चिकू भेटतात आणि वेगळाच एक गावठी. आणि तो साधारण आकार हा चिकूचा एवढा एवढा असतो, ह्याचा हा एवढा आकार, म्हणजे एक मूठ आपली तयार होते तेवढा एक चिकूचा आकार. कुठं तर लागलेलं नाही आहेत, आणि जरी लागले तरी काय वानर येऊन घेऊन जातात. तर असं कुठं काय आज जाणं तर झालं नाही, काय नाही. मग व्लॉग एडिट केले आणि मग ते अपलोड करायला तर अण्णाकडे आलं, प्रत्येकाकडे वाडीत. अण्णा गेलाय काम आहे म्हणून. तर दोन्ही व्लॉग होते ते अपलोड केले. अपलोड होता होता दोन्ही व्लॉग अपलोड झाले. थंबल एडिट करत बसलो होतो आणि मग तेवढ्यामध्ये लाईट गेला. आता लाईट गेला, मग घड्याळाकडे लक्ष गेलं, मग वाजले साडेचार आणि आता आपल्याला निघायला पाहिजे घरी, कारण की घरी जाऊन मग आपल्याला परत निघायची तयारी करायची आहे.
मग बोललो जाऊया, निघूया आता. आता घरी जायचं, मस्त सगळं काय बॅग आणि भरायची. तसे काय जास्त कपडे नव्हते आणलेले, <laughs> तरी पण नाही, बघू आता. हाय ग, आता गेल्यावर पण आहेत भरपूर व्हिडिओ आहेत बनवायचे, डोक्यामध्ये आहे, आता ते बनवूया. आणि अशा प्रकारे सकाळी तीन वाजता आपलं मुंबईमध्ये सा स्वागत झालेलं. सायन सर्कलला आहे मी आता. असे. आणि अशा प्रकारे आपण गावावरून मुंबईला आलेलो आहे. तर कसे वाटले ब्लॉग, आंबा फवारणीचा ब्लॉग, परत गावची थंडी आणि जायचा आणि हा यायचा, तर एकंदर कसे वाटले हे नक्की कमेंट करून सांगा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा आपलं जर गावाला जाणं झालं तर नक्कीच ब्लॉग येतील आणि जाणं होणारच आहे. तर आता मी पण जाऊन झोपतो आणि तुम्ही पण जेव्हा हा ब्लॉग बघाल तेव्हा लाईक करा, कमेंट करा. आणि आता नवीन ब्लॉगमध्ये भेटू. ब्लॉगचा एंड मी इथंच करतो.